हाय गायज, प्रेरणाची दुनिया चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवस झालं माझ्या व्लॉग्सवरती एक कंटिन्युअसली कमेंट येत होती, ते म्हणजे प्रत्येक सोनोग्राफीमध्ये तुझ्या बेबीचं वेट काय होतं, तुझ्या बाळाचं वेट काय होतं ते आम्हाला सांग. तर म्हटलं फायनली त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवू. सॉरी, मला थोडासा लेट होते हा व्हिडिओ बनवण्यासाठी, बट बेबीच्या प्रमाणे माझं स्केड्यूल असतं, जसं मी प्रत्येक व्लॉगमध्ये म्हणते, त्याच्यामुळे मला सारखे व्हिडिओज बनवता येत नाही आहेत सध्या कंटिन्युअसली फास्ट फास्ट. सो हा व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झालेला आहे. तर 5 डिसेंबरला मला बेबी बॉय झालेला आहे. तर त्याचं प्रत्येक महिन्यातलं वेट कसं होतं आणि माझी सोनोग्राफी कुठल्या महिन्यात किती दिवसांनी झाली, कुठल्या कुठल्या सोनोग्राफीज झाल्या, वेटसोबत मी तुम्हाला सांगणार आहे की बेबीचा हार्ट रेट पण काय होता प्रत्येक सोनोग्राफीमधला. तर चला आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर चला आता मी प्रत्येक महिन्यातलं तुम्हाला प्रत्येक महिन्यातली सोनोग्राफी, त्याचं बेबीचं वेट आणि बेबीचा हार्ट रेट काय होता ते सांगते. तर माझी जी फर्स्ट सोनोग्राफी झालेली होती तर ती झालेली होती मेमध्ये, 19 मेला, आणि तो माझा सेकंड मंथ होता. सेकंड मंथमध्ये सोनोग्राफी होती ती, जी झालेली होती 6 वीक्स 6 डेजनी. अँड त्यावेळेस ही सोनोग्राफी झाली होती ती फक्त बेबीचं हार्ट रेट चेक करण्यासाठी झालेली होती. हार्टबीट बेबीला आलं की नाही चेक करण्यासाठी झाली होती, because second मंथमध्ये बेबीला हार्टबीट येतं, तर ते चेक करण्यासाठी झालेली होती. त्यामुळं त्या मंथमध्ये बेबी खूपच म्हणजे जस्ट त्याची डेव्हलपमेंट स्टार्ट झालेली असते, तर बेबी वेट कॅल्क्युलेट करत नाहीत. सो त्या महिन्यातला हार्ट रेट होता FHR, fetal heart rate म्हणतात त्याला, तर तो होता 154 बीट्स पर मिनिट. जी सेकंड सोनोग्राफी होती ती झालेली होती माझी थर्ड मंथमध्ये आणि ती सोनोग्राफी होती NT scan sonography. ह्यावरचा मी स्पेशल व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती बनवलेला आहे की NT scan sonography काय असते, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ज्या कोणाला पाहिजे असेल त्यांनी चेक करून घ्या. तर ती झालेली होती माझी थर्ड मंथमध्ये 11 वीक्स 4 डेजनी झालेली होती. अँड त्यावेळेस पण बेबीचं वेट कॅल्क्युलेट होत नाही, म्हणजे सोनोग्राफीमध्ये सांगत नाहीत, फक्त हार्ट रेट त्या सोनोग्राफीमधला मी सांगते, जो होता 172 बीट्स पर मिनिट. त्याच्यानंतर जी माझी थर्ड सोनोग्राफी होती ती होती 5व्या महिन्यामध्ये आणि त्या सोनोग्राफीला म्हणतात ॲनोमली स्कॅन सोनोग्राफी. अँड ती झालेली होती माझी 19 वीक्स 2 डेजने ती सोनोग्राफी झालेली होती. अँड त्या सोनोग्राफीमध्ये मी फर्स्ट टाईम बेबीचं वेट पाहिलं. त्या सोनोग्राफीमध्ये बेबीचं वेट फर्स्ट टाईम डॉक्टर त्या सोनोग्राफीमध्ये फर्स्ट टाईम बेबीचं वेट मला कळालं आणि ते वेट होतं बेबीचं 131 प्लस अँड मायनस 48 ग्रॅम एवढं होतं. अँड हार्ट रेट होता, फिटल हार्ट रेट होता 149 बीट्स पर मिनिट. सो हे झालं थर्ड सोनोग्राफी. ॲनॉमली स्कॅनचा पण स्पेशल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तो पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्हाला हवा असेल तर तो पण तुम्ही चेक करू शकता काय आहे ती सोनोग्राफी डिटेलमध्ये. त्यानंतर माझी जी चौथी सोनोग्राफी होती ती माझी झालेली होती सहाव्या महिन्यामध्ये. युजली ही सोनोग्राफी सहाव्या महिन्याच्या शेवटी होते, बट माझ्या केसमध्ये काय झालेलं, मला थोडंसं ब्लिडिंग झालेलं होतं त्या मंथमध्ये, जसं मला सहावा महिना लागला. सो डॉक्टरांनी ती जस्ट काय झालं आहे का हे चेक करण्यासाठी ती सोनोग्राफी डॉक्टरांनी माझी फर्स्ट वीकमध्येच, ऑलमोस्ट सहाव्या महिन्याच्या फर्स्ट वीकमध्येच केलेली होती. तर ती सोनोग्राफी माझी झालेली होती 22 वीक्स आणि 2 डेजने झालेली होती. आणि त्या सोनोग्राफीमध्ये बेबीचं वेट होतं 530 प्लस अँड मायनस 77 ग्रॅम्स एवढं. अँड हार्ट रेट होता 154 बीट्स पर मिनिट. ही सोनोग्राफी स्पेसिफिकली बेबीचा हार्टचा स्टडी करण्यासाठी केली जाते. मी ह्या सोनोग्राफीवरती स्पेशल व्हिडिओ म्हणजे बनवायला मला वेळ पण नाही भेटला आणि बनवला पण नाही. तर थोडक्यात बेबीचा हार्ट स्टडी करण्यासाठी इन डिटेल he sonography केली जाते आणि हे एक 2D scan असतं. सो ही होती चौथी सोनोग्राफी. अँड ह्या सोनोग्राफीला म्हणतात, चौथ्या सोनोग्राफीला फिटल इको सोनोग्राफी. त्याच्यानंतर जी माझी पाचवी सोनोग्राफी होती ती माझी झालेली होती सातव्या महिन्यामध्ये. त्या सोनोग्राफीला म्हणतात ग्रोथ स्कॅन सोनोग्राफी आणि हे एक 3D scan असतं. ह्या सोनोग्राफीमध्ये मला बेबीचं फेस 3D scan असल्यामुळं पाहायला मिळालेलं होतं आणि म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सवरून बेबीचं फेस जसं मी सातव्या सोनोग्राफीमध्ये पाहिलं होतं ते थोडंसं ॲक्च्युअलमध्ये रिलेट झालं जेव्हा बेबी बॉर्न झाला त्यावेळेस. त्यामुळे तुम्हाला एक अंदाज येतो की बेबी आपलं कसं दिसू शकतं. सो हे सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंटली समजलं. त्या दिवसापासून तर मी खूप एक्सायटेड होते की हां, कधी एकदा बेबीला बघेन, बेबी कसा दिसेल. सो असं इमॅजिन करत होते आणि एव्हरी डे मी त्याचा फोटो बघत होते तेव्हापासून. सो हे एक होतं सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये. आणि त्या सोनोग्राफीमध्ये बाळाचं वेट होतं 1482 ग्रॅम्स आणि ती झालेली होती माझी 29 वीक्स 4 डेजनी. आणि त्या सोनोग्राफीमध्ये बाळाचं हार्ट रेट होतं 136 बीट्स पर मिनिट. सो हे होतं सातव्या महिन्याची सोनोग्राफी. Then माझी झाली सहावी सोनोग्राफी. जी सहावी सोनोग्राफी होती ती माझी झाली नवव्या महिन्यामध्ये. त्या सोनोग्राफीला म्हणतात फिटल अल्ट्रासाऊंड स्कॅन किंवा फिटल डोपलर सोनोग्राफी असं पण म्हणतात. दोन नाव आहेत ह्या सोनोग्राफीला. अँड ही माझी झालेली होती 35व्या आठवड्यामध्ये.
3 डिसेंबरला आणि त्यावेळी माझं बेबीचं वेट होतं 2.3 kg, 2 kilo 300 gram एवढं वेट होतं माझ्या बेबीचं नवव्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये. अँड हार्ट रेट होता, fetal heart rate 136 beats per minute. So अशा सगळ्या सोनोग्राफीज झाल्या. अँड माझं बेबी जे झालेलं आहे ते युजली कुठलं पण बेबी 37 आठवड्यानंतर झालं की ते व्यवस्थित बेबी कन्सिडर केलं जातं. 37 आठवड्यांच्या आधी जे बेबी बॉर्न होतं त्याला प्रीमॅच्युअर बेबी असं म्हणतात. आणि माझ्या केसमध्ये माझं बेबी प्रीमॅच्युअर आहे, कारण जसा मला 35वा आठवडा संपला, 36वा स्टार्ट होणार होता, तेव्हाच माझं बेबी झालं. सो माझ्या बेबीला प्रीमॅच्युअर बेबीज कन्सिडर करतात. बट त्या स्टेजला नवव्या महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये केलेली होती, 35व्या आठवड्यामध्ये संपत असताना केलेली होती. त्या स्टेजला 2 किलो 300 ग्रॅम हे वेट चांगलं कन्सिडर होतं. त्यामुळे माझ्या बेबीला असं काही NICUमध्ये ठेवावं लागलं नाही अँड बाकीचं कुठलाच अशा ॲक्टिव्हिटीज कराव्या लागल्या नाहीत की प्रीमॅच्युअर आहे म्हणून. नॉर्मल बेबीसारखंच त्याचं सगळं झालं. सो जे मी वेट तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तसं जर तुमच्या बेबीचं वेट प्रत्येक सोनोग्राफीमध्ये असेल तर तुम्हाला चिंता करण्याची बिलकुल गरज नाही. तुम्ही योग्य दिशेला आहात, योग्य पाथवरती आहात. अँड मला आता सांगायला खूप आनंद होत आहे की माझं बेबी आता 2.5 महिन्याचं झालेलं आहे आणि माझ्या बेबीचं वेट झालेलं आहे 4.6 kg, म्हणजे 4 किलो 600 ग्रॅम, जे की खूप चांगली ग्रोथ आहे. 2.5 महिन्याच्या मानाने चांगलं वेट गेन आहे त्याचं. सो अशा कुणी मदर्स असतील की ज्यांचं बेबी प्रीमॅच्युअर आहे किंवा थोडंसं लवकर जन्माला आलेलं आहे, तर मी त्यांच्यासाठी स्पेसिफिकली एक मेसेज सांगेन की तुम्ही बिलकुल काळजी करू नका. जन्मताना जरी बाळाचं वेट कमी असलं तरी तो खूप चांगलं वेट गेन करू शकतो. नॉर्मल बेबीसारखं वेट गेन तो करू शकतो. फक्त त्याचं प्रॉपर फिडिंग असलं पाहिजे आणि हीच तुमची रिस्पॉन्सिबिलिटी असेल की हां, त्याचं फिडिंग प्रॉपर झालं पाहिजे. अदर दॅन that त्याला बाकी कुठल्याच गोष्टीची गरज नसते. बाकी ऑटोमॅटिकली तो वेट गेन करतो. सो हा होता माझा व्हिडिओ सोनोग्राफी रिलेटेड, प्रत्येक सोनोग्राफी प्रेग्नन्सीमधली, त्याच्यानंतर हार्ट रेट आणि बेबीचं वेट. I hope हा माझा व्हिडिओ न्यू मदर्ससाठी किंवा ज्या बेबीज हा व्हिडिओ ज्या हा बेबीज ज्या विमेन्स प्रेग्नंट आहेत किंवा ज्या विमेन्स बेबीज एक्सपेक्ट करत आहेत त्यांच्यासाठी खूप युजफुल राहील. सो ह्या नोटवरती मी हा व्हिडिओ थांबवते. I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for the watching, guys. Bye bye.